जी सहाराचे सीईओ आहेत आणि त्यांचं जे काय होतं की त्यांचं शो आता एक आठवड्यामध्ये टेलिकास्ट होणार आहेत, पण त्यांच्या समोर आम्ही आमची भूमिका जी होती ती स्पष्ट केली आहे की त्यांचं सूरक्षेत्र नावाचं जे कार्यक्रम आहे ते आम्ही टेलिकास्ट होऊन देणार नाही. आमचा मुद्दा आहे की त्याच्यामध्ये पाकिस्तानी कलाकार आहेत आणि जे आता सध्या जे वातावरण आहे की पाकिस्तानी हात आपल्या सव्वीस अकराच्या हमल्यामध्ये पण आहेत, अकरा ऑगस्टमध्ये पण सोशल नेटवर्किंग साईट्स जे आहेत ते सगळे पाकिस्तानचं लिंक आहे. त्या वातावरणामध्ये लोकांची भावना समोर ठेवून आम्ही हा शो ह्या शोचं टेलिकास्ट होऊन देणार नाही, हे स्पष्ट आम्ही हे भूमिका त्यांच्या समोर मांडली आहे.
पण आम्ही जर कार्यक्रम ऑन एअर झाला, प्रेस कॉन्फरन्स झाली, तर तुमची भूमिका कशी असणार आहे MANSE स्टाईलमध्ये?
नाही, जर का या कार्यक्रमाचं प्रक्षेपण आठ तारखेला त्यांच्या त्यांच्या ठरल्या वेळेनुसार झालं तर आम्ही MANSE पद्धतीने आंदोलन आंदोलन करू. मला असं वाटतं त्यांचे इतर जे शूटिंग चालू आहेत त्या Maharashtra मध्ये त्यांच्या कलर चॅनलच्या आणि सहाऱ्याच्या कुठेही आम्ही शूटिंग होऊ देणार नाही. त्यांचं त्यांना स्पॉन्सरशिप देणारे जे कोण स्पॉन्सर्स असतील, त्यांची जे उत्पादन असेल त्याच्यावर पण आम्ही आंदोलन करू. पण या कलर्स आणि सहारावर हा सूरक्षेत्र कार्यक्रम Maharashtra नवनिर्माण सेना खपून घेणार नाही आंदोलन आहे.
तर मनसेने स्पष्ट
आहे सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया या सर्वांवरती?
मी पॉलिटिक्समध्ये कधी जात नाही, मला पॉलिटिक्स आवडत नाही, पण मला माझं प्रेम आहे Raj Thackeray वर. मरेपर्यंत मी त्याला प्रेम करणार. तो मला शिव्या घालो, मला चांगलं म्हणो, त्याला माझं गाणं आवडतं, मला माहिती आहे. माझं राजवर फार प्रेम आहे आणि मला तो आवडतो, त्याबद्दल मी काही बोलणार नाही. बाकी मला या बाकीच्या गोष्टी काही कळत नाही. मी गाणारी बाई आहे, नुसतं गाणारी बाई नाही आहे, संसार करणारी आहे. नातवंड पतवंड सांभाळते मी. मला वेळ पण नाही पेपर कुठचा आला आणि कोणी काय लिहिलंय ते. तर मी आपली साधी बाई आहे, पण प्रेम मात्र मनापासून करते. राजवर प्रेम करते मनापासून, माझ्या Maharashtra वर मी मनापासून प्रेम करते. मी Marathi आहे आणि त्याबरोबरच जे माणसं चांगले आहेत त्यांना सगळ्यांना प्रेम करते. हा मनुष्य धर्म आहे की प्रत्येकाशी आपण चांगलं वागावं, प्रेम करावं आणि त्या त्याप्रमाणे मी वागत आलेले आणि वागत राहणार. कारण फक्त मनुष्याला बुद्धी असते की दुसऱ्या माणसांशी कसं वागावं, आपल्याला देवानं तेवढं दिलेलं आहे आणि आपण वागलं पाहिजे असं मला वाटतं.
आशा भोसलेंचं त्या पाकिस्तानी कलावंतांना इकडे येऊन नाचवत आहेत, गायला लावत आहेत. आणि आता ते काय म्हणतायत, अतिथी देवो भव. मग कसा पकडला तेव्हा काय बोलला, ये बाबा अतिथी देवो भव, अतिथी देवो भव.
हा देश कसा उद्ध्वस्त होईल याच्यासाठी वाट पाहणारे ते पाकिस्तान सारखे आणि बांगलादेश सारखे देश, त्यांच्या कलावंतांना तुम्ही मोठे करताय. आशाताईंबद्दल पूर्ण आदर आहे, याच्यामध्ये काही प्रश्नच येत नाही. एवढे मोठे कलावंत या देशाने दिलेले आहेत. जी आमची काही आदराची स्थानं आहेत त्या आदराच्या स्थानामध्ये आशाताई येऊन बसतात. अहो आशाताई, तुमचं वय पाहता तुम्ही आम्हाला उपदेश द्यायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे. आता आम्ही तुम्हाला द्यायचे, आम्ही तुम्हाला सांगायचं. बरं, खरं कारण काय सांगा ना एकदा. अतिथी देवो भव आहे का पैसे देवो भव आहे? असा आवाज, अशी गायकी जगाच्या पाठीवर कुठे मिळणार नाही. लता दिदी, आशाताई, ही केवढी मोठी रत्न या Maharashtra आने दिली या देशाला, जगाला. आणि आशाताई, तुम्ही हे करावं. प्रत्यक्ष भेटल्यावरती तुम्ही सावरकरांच्या गोष्टी सांगणार. सावरकरांनी कसा त्याग केला, स्वातंत्र्यवीरांनी काय केलं, सावरकर भक्त म्हणवताना आपण स्वतःला, हे सावरकरांना तरी पटलं असतं का तुम्ही आज जे करताय ते? ही त्यांच्याही विचारांना तिलांजली नाही का? तुम्ही आमच्यासमोर आदर्श घालून द्यायला पाहिजे होते की जे चॅनल जर समजा पाकिस्तानी कलावंतांना तिकडे आणणार असेल, मी त्या चॅनलवरती काम करणार नाही. हा रोखठोकपणा आशाताईंनी एरवी दाखवला, तो आता दाखवायला पाहिजे होता.